सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि नेहमीसारखीच एक छानशी पोस्ट तुमच्याबरोबर शेअर करते. गोष्टीचं नाव आहे आणि विठ्ठल हसला. तर सुरू करते. आज सकाळी सकाळी किचनमध्ये काम चालू होतं आणि कानावर आवाज आला, कढीपत्ता 1 रुपया, कढीपत्ता 1 रुपया. किचनच्या खिडकीतून बाहेर डोकावून बाहेर पाहिलं तर एक 75-80 वर्षाचे आजोबा हातात 2 पिशव्या घेऊन कढीपत्ता विकत होते. एवढ्या वयात थकलेलं शरीर असताना सुद्धा काम करावं लागतं हे पाहून मला जरा वाईट वाटलं आणि मी त्यांना आवाज दिला. म्हटलं, बाबा समोरून या. बाबा गेट उघडून आत आले. थकलेलं शरीर, फाटलेले बूट, पण तरीही कष्ट काही चुकलेले नाहीत. तसंही मला जरा शेतकऱ्यांविषयी कळवळा आहे म्हणून म्हटलं बाबांचं अर्थकारण थोडंसं समजून घेऊया. बाबांना विचारलं, बाबा तुम्ही घरदार फिरवून फिरवून ही कढीपत्त्याची गड्डी 1 रुपयाला विकता, कसं काय पुरतं तुम्हाला 1 रुपयाला विकणं? परवडतं तरी कसं तुम्हाला ते? हीच गड्डी भाजी मार्केटमध्ये 5 रुपयाला मिळते. तशी बाबा म्हणाले, बाई परिस्थिती खरीच लय खराब आहे. सुरुवातीला चांगला आला पाऊस, पण मध्यात लय उघडीप दिली. शेतीचं पार वाटोळं झालं, लय खराब हालत आहे. पहाटेच्या 7 वाजल्यापासून हा कढीपत्ता घेऊन फिरून राहिलोय. म्हणलं 3 रुपयाला एक जुडी विकीन, पण अर्धा घंटा फिरून बी एक जुडी बी विकली गेली नाही. मी घरून 2 थैल्यात 50 जुड्या घेऊन निघालो. म्हटलं 50 जुड्यांचे 3 रुपये जुडीला तर 150 रुपये येतील. जाण्या येण्याला लागलेत 50 रुपये, मग शिल्लक राहतील 100 रुपये. तेवढ्याच घर खर्चाला कामी येईल. पण कशाचं काय, अर्धा घंटा फिरलो, एक जुडी नाही विकल्या गेली. म्हटलं 100 रुपये भेटणं तर राहिलं राम, पण जाण्या येण्याचा 50 रुपये नुकसान कशाला होतंय, म्हणून तेवढं तरी करून घ्यावं, काढून घ्यावं पैसे. म्हणून नाही काही भेटलं तरी चालेल, पण आपण आपलं नुकसान नको म्हणून 1 रुपयाला विकतो जोडी. अक्षरशः डोळ्याच्या कडा पाणावल्या. कठीण अवस्था आहे बळीराजाची. बाबांना म्हटलं, बसा मी पाणी आणते तुम्हाला. थोड्या वेळानं मी पाणी आणि चहा घेऊन आले. थकलेल्या बाबांना तेवढंच बरं वाटलं. आज कुठंही देवस्थानाला जा, गावाच्या कमानीत प्रवेश केला की कुणीतरी माणूस ग्रामपंचायत नगरपालिकेची पावती पुस्तकं हातात घेऊन लगेच गाडी थांबवतो.
30-40 रुपयाच्या पावती फाडल्याशिवाय प्रवेश नाही. थोडं पुढं गेला की पार्किंगची पावती, परत वाट पाहत असतेच आपली. असो, देवाच्या नावाखाली असे पैसे घेतले जात असताना माझा शेतकरी देव मात्र संघर्ष करत असा दारोदार फिरतोय. दिवस रात्र मेहनत करायची आणि नशीब जे देईल ते स्वीकारायचं, याच्या पलीकडे त्याच्या हातात काही नसतं. बोलता बोलता बाबांनी सांगितलं की ते 12 वेळा पंढरपूरला वारीला जाऊन आलेत. चहा पाणी पिऊन झालं, म्हटलं बाबांना थोडे पैसे द्यावे म्हणून एक नोट त्यांच्या हातावर ठेवली. बाबा काही घेईना. म्हटलं बाबा मला तुमच्या लेकीसारखी समजा आणि हे एवढे पैसे घ्या. डोळ्यात पाणी आणून बाबांनी ते पैसे घेतले आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेनं एक हास्य उमललं. त्यांचं पाहून ते हसणं असं वाटलं की अनेकदा मंदिरात जाऊन माझा विठ्ठल जेवढा प्रसन्न झाला नसेल तेवढा आज मी या बाबांची केलेली सेवा पाहून तो प्रसन्न झाला असणार. बाबांच्या या हास्यातच मला साक्षात पंढरीचा विठ्ठल हसल्याची अनुभूती झाली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. मंडळी, कार्तिकी एकादशी म्हणजे देवउठी एकादशी, तर ती आता जवळच आली आहे, म्हणून ही खास गोष्ट तुमच्यासाठी. ही गोष्ट लिहिलेली आहे सौ शारदा विजयकुमार खरात यांनी आणि मी Neelima Patwardhan तुमच्याबरोबर ही शेअर करत आहे. तर नक्की तुम्हाला सगळ्यांना ही आवडली असेल आणि अशा छोट्या छोट्या शेतकऱ्यांना आपण मदत केली पाहिजे असं मला वाटतं. कारण मोठे जे शेतकरी असतात त्यांचं तर सगळं छानच चाललेलं असतं, त्यांना काही विशेष तोशिष पडत नाही. पण हे जे छोटे अगदी गावातली एवढीशी घरं असतात, त्यांच्यासमोर त्या घराच्या झोपडीच्या समोर काहीतरी करत असतात, तर त्यांच्याकडनं जर आपण डायरेक्ट माल घेतला तर त्यांना फायदा होईल असं मला वाटतं. तर नक्की अंगीकारूया ही वृत्ती आणि पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.